नमस्कार सर्वांना, welcome back to my channel. मी आज बनवणार आहे सोयाबीन बिर्याणी. व्हेजिटेरियन लोकांसाठी मस्त अशी प्रोटीन्सयुक्त सोयाबीन बिर्याणी आणि खाण्यासाठी खूप टेस्टी मस्त लागते. चला तर मग बनवूया सोयाबीन बि बिर्याणी. पहा, मस्त अशी झालेली आहे. सोयाबीन बिर्याणी बनवण्यासाठी मी अशा प्रकारे भाज्या घेतलेल्या आहेत. तुम्ही यामध्ये तुम्हाला अजून आवडतील तेवढ्या भाज्याही ॲड करू शकता. यामध्ये मी कांदा, टोमॅटो, बटाटा, गाजर, अद्रक, लसूण आणि फ्लावर आणि दही घेतलेले आहे. सोयाबीन मॅग्नेट करण्यासाठी फोडणीसाठी तेजपत्ता आणि दालचिनी घेतलेले आहे. सोयाबीन बिर्याणी हा मसाला मी इथे वापरणार आहे. आता हे सोयाबीन मी गरम पाण्यामध्ये टाकून त्यातलं पाणी काढून अशा प्रकारे सोयाबीन तयार करून घेतलेलं आहे आणि व्हेजिटेबलचं ताट पण तयार झालेलं आहे. हा अशा प्रकारे सोयाबीन हे गरम पाण्यात टाकून मी त्यातलं पाणी काढून घेतलेले आहे. आता हे सोयाबीन मॅग्नेट करून घेऊया. त्यासाठी एका बाउलमध्ये हे सोयाबीन टाकलेलं आहे आणि आता त्यामध्ये एक पेला दही, थोडंसं तिखट आणि थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ हे टाकणार आहे. चमच्याच्या सहाय्याने हे व्यवस्थित असं मिक्स करून घेत आहे. अशा प्रकारे सोयाबीन मॅग्नेट केल्यामुळे बिर्याणी ही खूप टेस्टी बनते आणि हे पाच मिनटासाठी मॅग्नेट करून मी ठेवून देणार आहे. त्यामुळे व्यवस्थित असं दही आणि आपण टाकलेले मसाले हे सोयाबीनमध्ये मुरले जाते. आता झाकण ठेवून पाच मिनटासाठी ठेवत आहे. आता गॅसवर मोठे कुकर ठेवत आहे. कुकरमध्ये तेल टाकून घेत आहे. तेल टाकल्यानंतर त्यामध्ये जिरे टाकलेले आहेत, तेजपत्ता, दालचिनी आणि सगर सर्वात अगोदर हे कांदा मी परतून घेत आहे. अशा प्रकारे छान असा तेलात व्यवस्थित कांदा परतून घेत आहे. कांदा परतून झाल्यानंतर दुसऱ्या भाज्या मी नंतर ॲड करणार आहे. पहा, अशा प्रकारे उलथण्याच्या सहाय्याने कांदा परतून घेत आहे. अशा प्रकारे आता कांदा परतल्यानंतर त्यामध्ये अद्रक आणि लसूण याची पेस्ट टाकणार आहे. आता उरलेल्या भाज्या फ्लावर, बटाटा हे टाकून घेत आहे. व्यवस्थित अशा त्याही तेलामध्ये परतून घेत आहे. फ्लावर आणि बटाटा परतून झाल्यानंतर आता त्यामध्ये टोमॅटो आणि गाजर हे टाकून घेणार आहे. पहा, अशा प्रकारे व्यवस्थित अशा भाज्या परतून घ्या, त्यामुळे बिर्याणीची टेस्ट छान लागते. आता उरलेली भाजी टोमॅटो आणि गाजर हे मी टाकून घेतलेलं आहे.
पहा, अशा प्रकारे व्यवस्थित अशा सर्व भाज्या मिक्स करून परतून घेणार आहे. अशा प्रकारे भाज्या परतून झाल्यानंतर आता त्यामध्ये मसाले टाकून घेणार आहे. बिर्याणी मसाला एक मोठा चमचा टाकलेला आहे. त्यानंतर जिरा पावडर अर्धा चमचा टाकलेला आहे आणि धने पावडर हे एक चमचा टाकलेला आहे. तुम्ही हवं तर खाडे मसाले वापरू शकता. आता नंतर यामध्ये काळा लसूण मसाला टाकलेला आहे एक चमचा. आता हा सर सर्व मसाले अशा प्रकारे व्यवस्थित परतून घ्या. आता हे परतून झाल्यानंतर इथे मी बासमती तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे, तो यामध्ये टाकून घेतलेला आहे. तोही छान असं भाज्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. आता यामध्ये मॅग्नेट करून घेतलेले सोयाबीन टाकलेले आहे, तेही व्यवस्थित असे सर्व भाज्यामध्ये मिक्स करून घ्या. आता हे सर्व मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये तुम्हाला पाहिजे तेवढं गरम पाणी टाकून घ्या. बिर्याणी शक्यतो सुट्टी सुट्टी झालेली चांगली लागते, त्यामुळे जास्त पाणी टाकायची गरज नाही. तुमचे जेवढे तांदळाचं प्रमाण आहे त्याच्या थोडंसं कमी पाणी टाकून घ्या. अशा प्रकारे पाणी टाकून घेतलं आहे. आता सर्वात शेवटी चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे. मीठ टाकल्यानंतर कोथिंबीर टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घेत आहे. आता कुकरला झाकण लावून याच्या मी तीन शिट्ट्या काढून घेणार आहे. तीन शिट्ट्यामध्ये व्यवस्थित अशी सोयाबीन बिर्याणी शिजल्या जाते. अशा प्रकारे तीन शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद करून घेत आहे. आता गॅस बंद करून घेतल्यानंतर बिर्याणी मऊ झाल्यानंतर झाकण काढून घे आणि त्यामध्ये अशा प्रकारे वरून मी अशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. पहा किती मस्त अशी सोयाबीन बिर्याणी तयार झालेली आहे. खाण्यासाठी टेस्टी आणि शरीरासाठी पौष्टिक अशी सोयाबीन बिर्याणी नक्की बनवून पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा. धन्यवाद.